नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आमच्याकडे तिलक सेरेमनीचा प्रोग्राम आहे ना आमच्या ताईचा आणि त्यासाठी आपण जेवणाची तयारी केली. तर आपण आज इथे दाल मुंडीचं रेसिपी कशी बनवायची आणि त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूया. आज आपण दाल मुंडी बनवतोय. 7 किलो मुंड्या आहेत आणि खूर आहे. दाल मुंडी आणि खूर असा प्रकार बनवणार आहोत आपण आज. त्यामध्ये ही बकऱ्याची चरबी आहे, तर ती सुरुवातीला आपण ऍड करतोय. नवीन पद्धत आहे. आपण तेल कडवून घेतले आणि आता ही चरबी त्याच्यात टाकून देणार आहोत. चरबी आपण छान असे परतवून घेतले आणि चरबी अशासाठी टाकली की त्याचं तेल सगळं रिड्यूस होणार आहे आणि जेव्हा आपण भाजी बनवू ना, त्याच्यावरती चरबीची सगळी तरी अशी सरकणार आहे. आता इथे आपण खडे मसाले घेतलेले आहेत. तेजपत्ता घेतलाय, दालचिनी घेतली, चक्रीफूल घेतलेलं आहे, मोठी वेलची घेतलेली आहे, काळी मिरी आणि लवंग. आता आपण हे तेलामध्ये फोडणीला घालूयात. इथे आपण 2 किलो कांदे बारीक असे चिरून घेतलेले आहेत. खडे मसाले छान परतून झाल्यात आणि आता आपण कांदा घालून घेऊया.
आता कढीपत्ता पण टाकून घ्या.
कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. चमच जिरं घालून घ्यायचं आहे. दालमुंडी या रेसिपीमध्ये टाकलेले सगळे इंग्रेडियंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले जाते, ते प्लीज चेक करा. आता आपण इथे कसूर मेथी घेतलेली आहे आणि मी हाताने क्रश करून घेतली आणि पुदिना बारीक चिरून घेतलेला आहे. तो सुद्धा आपण कांद्यावर फोडणीला घालून घ्यायचा. कांदा छान असा सोनेरी रंगावर आलाय. आता आपण इथे अद्रक पेस्ट, लसूण पेस्ट आणि मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आहे. सर्वप्रथम आपण लसूण पेस्ट घालून घेऊया.
थोडा धान्य.
ते आपण हिंग घेणार आहोत 1 चम्मच. आता आपण हळद आणि मसाला परतून घेऊया.
मसाला छान तरी येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. हळद मसाला परतून झाल्यानंतर वरती तेल सुटले, त्यानंतर आपण इथे आता 3 चमच काश्मीरी मिरची पावडर घालणार आहोत.
पाणी घे.
नॉर्मल.
थोडं थोडं तेवढं बघतो.
मसाले परतून झाल्यानंतर त्याचा फ्लेम बारीक केलाय आणि 2.5 मग एवढं आपण गरम पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा मसाले परतण्यासाठी लावलेले आहे. आता छान असं तेल सुटेल वरती आणि त्यानंतर आपण यामध्ये खूर आणि मुंडी ऍड करणार आहोत. मसाले छान परतून झाले, तेल वरती सुटलेलं आहे. आता इथे आपण खूर आणि मुंडी बारीक चिरून घेतले आणि स्वच्छ धुवून घेतलेले ते आपण या मसाल्यामध्ये आता ऍड करणार आहोत. टाका जरा. इथे आपली मुंडी छान अशी शिजलेली आहे. आता डाळ शिजल्या, सॉरी, मुंडी शिजल्यानंतर आपण यात डाळ टाकणार आहोत. डाळ आम्ही रात्रभर भिजत ठेवली होती. 1 किलो चणा डाळ आहे, छान अशी फुगलेली आहे आणि ती आता आपण या भाजीत ऍड करू. डाळ इथे आपली छान अशी फुगलेली आहे, त्यामुळे शिजायला काही वेळ नाही लागणार. फक्त 15 मिनिटातच डाळ छान अशी फाईन शिजून निघणार आहे. दाल मुंडी मधली दाल आता शिजलेली आहे. आता आपण त्यात धने पावडर घ्यायची आहे. 20 ग्रॅम एवढी धने पावडर आहे आणि लगेचच 50 ग्रॅम एवढं मीठ मसाला घालून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
दालमुंडी आपली डन झालेली आणि सर्वात शेवटी इथे आपण तांदळाचं पीठ लावून घेतोय. थोडं पाण्यामध्ये कालवलेलं आहे. इथे अर्धा किलोचं एवढं वाटण आहे खोबऱ्याचं, ते टाकून घेऊया. शेवटी कोथिंबीर घालून घ्यायची. ही आपली दाल मुंडी तयार झालेली आहे. सुंदर, अगदी घट्ट झाले आणि मस्त घरभर असा छान वास सुटलेला आहे दालमुंडीचा. इथे आपली कार्याची दालमुंडी तयार झालेली आहे. माझी आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत bye bye.
Bye. Bye. Bye. Bye. Bye.